रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन. तर माऊली, आम्हाला सर्वप्रथम एक सांगा की तुमच्याकडे संत गजानन महाराज पादुका संस्थान दिंडी हे केव्हापासून येते?
पाच सहा वर्ष झाले.
अं, तुमचं नाव सांगा पूर्ण.
रामहरी आसरोबा काळे.
बरं, तर हे दिंडी तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही जे अन्नदान करता,
हा.
तर दिंडी येताना तुम्हाला कसं वाटतं?
चांगलं शांत वाटतं.
बरं, वारकरी तुमच्याकडे भोजन घेताना तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतो.
बरं, तर तुम्ही अन्नदान करता तेव्हापासून तुम्हाला त्याचा लाभ काय झाला?
लाभ झालाही काय, मुलगा ड्युटीला लागला,
हम्म.
शेतामध्ये उत्पन्न वाढलं, परिस्थिती सुधारली म्हणा.
हम्म. बरं, आणि मेन म्हणजे अर्थात तुमचं अं, गजानन बाबांना, गजानन बाबाच्या कृपेनं सर्व चांगलं झालं.
सगळं चांगलं झालं.
तुमचे काही अनुभव?
माझं
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आशाबाई रामहरी काळे.
हम्म.
हम्म.
तर दिंडीला दिंडीला जेव घातल्यानंतर तुमच्याकडून जेव्हा वारकरी घेऊन जातात, तुमच्याकडून दिंडी जेव्हा सार होते तेव्हा तुम्हाला कसं वाटते?
हम्म. एकदम आनंद वाटतो, मनाभावातून घालते त्याच्यामुळे प्रसन्न मन होते.
बरं, आणि वारकरी जेवत असताना तुम्हाला कसं वाटते?
हम्म. एकदम आनंद वाटते.
बरं बरं, तर हे तुमच्याकडे नेहमी चालू राहावं असं वाटतं तुम्हाला?
हम्म. हो.
बरं बरं, तर तुमच्या गावामध्ये दिंडी येते, तुम्ही म्हणजे सकाळचं जेवणाची व्यवस्था तुम्ही करता, तर गजानन बाबा तुमच्या परिवाराला सुखी, शांती, समाधानी, आनंदी सतत ठेवील आणि तुमच्या अजून असंच कार्य करून घेईल.
हम्म. हो. हो.
तुम्हाला शुभेच्छा देतो. जय गजानन, जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अ, माझं नाव चौधरी स्नेहल. अ, इथे माझ्या मामाच्या इथे दिंडी येते, पाच सहा वर्ष झाले. भरपूर भारी वाटतं असं येऊन पण, असं वारकऱ्यांना इतकं म्हणजे असं मज्जा करताना ते बघून पण एकदम भारी वाटतं. आजी आजी आप्पा वगैरे सगळे भारी करतात सगळे. एवढंच आनंद वाटतो सगळे आले. इथून पुढे अशीच राहावे असं वाटतं.
बरं.